नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix multi services, Chhatrapati Sambhajinagar. सध्या जे आहेत की संसार भांडे आणि जी सेफ्टी किट आहे या दोन्ही वाटपाचं जे नोंदणी किंवा अर्ज फॉर्म भरणं जे सुरू झालेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की आपली ज्यांची ज्यांची नोंदणी झालेली, पूर्ण नोंदणी पूर्ण झालेली म्हणजे ज्यांच्याकडे 1 रुपयावाली पावती आहे त्यांची पूर्ण नोंदणी झालेली, अशा लोकांना आपण हे संसार किट आणि संसार भांडे हे दोन्ही वस्तू आपल्याला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आपला आधार कार्ड, मी दिलेली कामगाराची पावती 1 रुपयावाली, या दोन्ही गोष्टी घेऊन शॉपमध्ये यायचं आहे. यातून आपले जे संसार भांडे मिळणार आहे हे पूर्ण परिवारासाठी मिळणार आहे. म्हणजे आपल्या घरात जर 2 नोंदण्या झालेल्या आहेत, म्हणजे आपली मिसेसची आणि आपली, तर तुम्हाला दोघांपैकी एका जणालाच हे भांडे मिळतील, दोघा जणाला मिळणार नाही. पण जे सेफ्टी किट आहे म्हणजे जे वस्तू मिळतात आपल्याला, बॅटरी वगैरे, हे सगळे काही दोन दोन मिळतील आपल्याला त्याच्यामध्ये. तर येताना आपल्याला काय करायचं, परिवारासोबत यायचं आहे, कारण की जे संसार भांडे आहेत हे पूर्ण परिवाराला मिळणार आहे. तर आपल्या घरातले मुलं असतील 10 वर्षाच्या पुढं त्यांना, किंवा मुलं नसेल हजबंड वाईफ दोघा जणांना, यांना सर्वांना शॉपमध्ये यायचं आहे. आजचा पूर्ण दिवस एक सुरू आहे आणि उद्याचा मंगळवार पूर्ण दिवस कामगाराचे फॉर्म भरणं सुरू आहे. आणि कामगार फॉर्म भरणं झाल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याच्यामध्ये जे वाटपाची तारीख आहे ती तारीख सांगेल, त्या तारखेला येऊन आपापली सेफ्टी किट, संसार भांडे हे सर्व काही घेऊन जायचं आहे. तर सगळ्यांनी लक्ष द्या, उद्याचा शेवट दिवस आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजेच्या आत आपल्याला सर्वांना ऑफिसमध्ये येऊन भेट द्यायची.